नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झाली. अठ्ठावीस मार्च पासून सतरा एप्रिल पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. यामध्ये तीन फक्त विभागाच्या जाहिराती आलेल्या आहे, वनसेवा, अभियांत्रिकी सेवा आणि तिसरी आहे तुमची काय म्हणजे आपण त्याला अभियांत्रिकी, वनसेवा आणि राज्यसेवा. मग आता प्रश्न आहे की एकूण टोटल तर नऊ वेगवेगळे विभाग आहे, पैकी फक्त तीनच विभागांच्या जाहिरात आल्या, त्याही तीनशे पंच्याऐंशी जाहिरात आल्या. सो महत्त्वाचे काही डिपार्टमेंट आहे, विभाग आहे, त्यांच्या जाहिराती आल्याच नाही आहे. त्यातला एक महत्त्वाचा आहे कृषी विभाग. कृषी विभागामध्ये जाहिराती फार कमी येतात आणि यावेळेस येणं अपेक्षित असताना सुद्धा अजून आलेली नाही आहे. सो कृषी विभागातले जे विद्यार्थी, कृषी पदवीधरक म्हणूया आपण त्यांना, अशा विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची बातमी तुम्हाला देतोय की तुमच्यासाठी जागा येणार आहे. त्या संदर्भात अंतर्गत जी प्रोसेस चालू आहे ती आर टी आयच्या माध्यमातून आपण माहिती काढली आणि त्या माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आज मी घेतोय. सो हा व्हिडिओ तुम्ही पण बघा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि अभ्यासाला लागा, कारण अभ्यास तुमची एक्झाम कधी अठ्ठावीस सप्टेंबरला आहे, सहा महिन्याचा कालावधी आहे. पूर्वपरीक्षा ही कॉमन आहे, सगळे विषय कॉमन आहे, तुमचे कृषीचे विषय नाही. मेन्सला तुम्हाला कृषीचे विषय आहे, प्रिलिमला मात्र तुम्हाला जनरल विषय, जी एस आणि सी सॅटचा अभ्यास करायचा आहे. अभ्यासाला लागा. आता बघूया मग यामध्ये या व्हिडिओमध्ये कोणती आणि किती पदांची मागणी पत्र येणार आणि कधी येणार साधारणतः यांची जाहिरात. थोडक्यात तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही जर या पदासाठी इंग्लिश मीडियममधून अभ्यास करत असाल तर इंग्लिश मीडियमची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. इंग्लिश मीडियममधून रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे. सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही बॅच आहे. ज्यांना वाटतं इंग्लिशमध्ये तयार करायची ही बॅच जॉईन करा. ही बॅच तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस बघू शकता, रिपीट करून बघू शकता. टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, topic wise test series available आहे. सेम तुम्हाला मराठी मीडियममध्ये सुद्धा ही बॅच, प्रिलिमची बॅच, फक्त प्रिलिमची बॅच बद्दल बोलतोय, रेकॉर्ड स्वरूपात बॅच अवेलेबल आहे. याची फी चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. आता ह्या दोन्ही बॅचेसमध्ये वैशिष्ट्य काय माहिती आहे तुम्हाला, सामान्य अध्ययन जे आहे ना, सामान्य अध्ययन जे तुम्हाला जीएस म्हणजे आपण त्याचे पण लेक्चर आहे आणि सीसॅट असे दोन्ही पेपरचे लेक्चर आहे. उत्तम दर्जाचा अभ्यास साहित्य पीडीएफ स्वरूपात ते नोट्स सगळं अवेलेबल आहे. टॉपिक वाईज टेस्ट आहे, विषयानुसार टेस्ट आहे आणि तुम्हाला फुल लेंथ टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. कुठे जायची गरज पडणार नाही, सगळे इथे अवेलेबल आहे. आणि चौथं महत्वाचं काय, मागील वर्षाचे सगळे पीवाय क्यू आणि त्याचं विश्लेषणचे व्हिडिओ सुद्धा इथे अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ही जाहिरात आली आहे बारा नंबरची, दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. यामध्ये तुम्हाला बघायला मिळते अठ्ठावीस सप्टेंबरला तुमची एक्झाम आहे. तीनशे पंच्याऐंशी जागांसाठीची ऍड आहे आणि तीनच विभाग आहेत त्यामध्ये बघा, राज्यसेवा, वनसेवा आणि तिसरा आहे स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, यांच्याच ह्या जागा आलेल्या आहे, गट अ आणि गट ब. आता मला सांगा, कृषीमध्ये सुद्धा गट अ आणि गट ब च्या जागा आहेत ना, मग त्यांच्या जागा का नाही आल्या, मग का बरं नाही आल्या, तशी प्रोसेस तुम्हाला मी सांगतो. फॉर्म भरण्याची प्रोसेस बघा अठ्ठावीस पासून सतरा एप्रिल पर्यंत असणार आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे, माझा व्हिडिओ येऊन जाईल, त्यानंतर फॉर्म भरा. त्याच्या अगोदर MPSC प्रोफाईल कसं बनवायचं याचा उद्या व्हिडिओ येणार आहे. सो प्रोफाईल पण जर कुणी बनवणार नसेल तर प्रोफाईल बनवण्याचा व्हिडिओ एकदा चेक करा, बघून घ्या आणि मग प्रोफाईल पण बनवा. आता मुख्य बघा, MPSC कडनं टोटल आठ वेगवेगळे संवर्ग आहे. किती आहेत हे आठ वेगवेगळ्या संवर्गासाठी जाहिरात येत असते. त्यापैकी राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे, त्यापैकी आता वनसेवेची जाहिरात आलेली आहे, बरोबर, म्हणजे सहा नंबरचं वनसेवा. त्यानंतर स्थापत्यची जाहिरात आलेली, बाकी जाहिराती आल्याच नाहीये. मग त्यामधलं एक महत्वाचं आहे ते म्हणजे कृषी सेवा. कृषी सेवा बघितली तर त्यामध्ये ओपनला अठरा ते अडतीस वयोमर्यादा आहे आणि कॅटेगरीला त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. मग यामध्ये MPSC मधून किती विभागासाठी संवर्गासाठी जाहिरात येते? आठ. आठ पैकी राहिलं दोन, तीन आले, आता राहिले किती? पाच. पाच पैकी एक महत्वाचं कृषी. मग कृषी आणि पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, महाराष्ट्र कृषी सेवा आपण त्याला म्हणतो, त्यामध्ये तीन पदं आहेत. कृषी अधिकारी गट अ चं पद आहे, कृषी अधिकारी गट ब चं पद आहे, कृषी अधिकारी गट ब कनिष्ठचं पद आहे. ह्या जाहिराती यायला पाहिजे होत्या. यासाठी तुम्ही जर बघितलं वेतन श्रेणी कशी आहे तुम्हाला बघा, हे गट अ चं पद आहे ना, याला एस ट्वेंटी म्हणजे जवळपास सत्तर हजारापर्यंत सॅलरी आहे. गट ब चं पद आहे एस सिक्स्टीन आहे, याला जवळपास साठ हजारापर्यंत सॅलरी आहे. गट ब कनिष्ठचं पद आहे, याला जवळपास पंचावन्न ते अठ्ठावन्न हजारापर्यंत सॅलरी आहे. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला इथे जॉब करायची संधी आहे. मग आता या जाहिराती का नाही आल्या? यापैकी आता महत्वाच्या दोघांसाठी जाहिरात येणार आहे. आता तुम्हाला हे थोडंसं ब्लर दिसेल I think so, तरी पण तुम्हाला मी सांगतो बघा, हा तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा ऑनलाईन प्रणालीचा अर्ज आहे. ह्या अर्जाद्वारे आपण माहिती घेतलेली आहे. माहिती घेतली तर माहिती त्यांनी सांगितलं, मी इथे हे लिहितो बघा, दोन हजार पंचवीस चे मागणी पत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने पाठवण्यासाठी महाराष्ट्र कृषी सेवा गट ब, बघा महाराष्ट्र कृषी सेवा गट ब या पंधरा पदांचे, बघा गट ब चे किती पद इथे, गट ब चे इथे पंधरा पद, इथे वाचतो मी, पंधरा पदांचं मागणी पत्र महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ, गट ब चं कोणतं पद आहे? कनिष्ठ पद, गट ब चं कनिष्ठ पद आहे आणि त्याचे जवळपास बहात्तर पद आहे. किती? बहात्तर पद आहे. असे एकूण सत्याऐंशी, असे टोटल किती? बहात्तर प्लस पंधरा, मी इथे लिहितो बघा, बहात्तर, बहात्तर प्लस पंधरा, सेव्हन्टी टू प्लस फिफ्टीन, असे एकूण सत्याऐंशी पदांचं मागणी पत्र, पदांचे मागणी पत्र वित्त विभागाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेले आहे. म्हणजे वित्त विभागाकडे त्याची सादरीकरण असतं, त्यांची मान्यता घ्यावी लागते आणि मग ही जाहिरात दिली जाते. सो आता त्यांच्याकडे हे पेंडिंग आहे. पुढे सांगितलंय या मागणी पत्राला जसं वित्त विभाग मान्य करतं तसं तुम्हाला ही जाहिरात किंवा ह्या पदांचं मागणी पत्र MPSC कडे पाठवणं जातं. सो ही प्रोसेसमध्ये आहे. सत्याऐंशी, ऍटलीस्ट सत्याऐंशी पदं आता तुम्हाला मिळू शकतात ह्या जाहिरातीसाठी. नंतर किती वाढतील माहिती नाही, पण ऍटलीस्ट सत्याऐंशी पदांसाठी जाहिरात येण्याचे चान्सेस आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ह्या पदासाठी कोण पात्र आहे बरं, ह्या पदासाठी बघा कोण पात्र आहे, मान्यताप्राप्त संस्थेकडून कृषी किंवा कृषी अभियांत्रिकी किंवा उद्यानविद्या या विद्या विषयातील पदवी म्हणजे डिग्री असणं किंवा त्याच विद्याशाखेत अन्य कोणतेही समतुल्य अर्हता, हे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. बीएससी अग्रीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का? येस, भरू शकतो. आता त्यांनी त्यामुळे समतुल्य अर्हता असणारे कोणते कोणते घटक आहेत ते पण त्यांनी जी आर नुसार सांगितलेले आहे. बघा कोणकोणते, बघा बीएससी कृषी जैव तंत्रज्ञान, बीएससी कृषी व्यवसाय व्यवस्थापन, बीएससी गृहविज्ञान, बीटेक अन्नतंत्र, B F C B F S C, B S C उद्यानविद्या, बीएससी ऑनर्स उद्यानविद्या.
बी एस सी ऑनर्स वनविद्या, बी एस सी ऑनर्स सामाजिक विज्ञान, बी एस सी मत्स्य विज्ञान, बी टेक कृषी अभियांत्रिकी, बी टेक अन्न तंत्रज्ञान, बी टेक जैवतंत्रज्ञान, B S C M B M A B M, B S C A B M, B B M तो पण चालेल, कृषी बी बी ए कृषी, बी एस सी ऑनर्स कृषी व्यवसाय व्यवस्थापन, बी एस सी वनशास्त्र हे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. सो कृषीच्या विद्यार्थ्यांना चांगली संधी आहे. ज्यांचं कृषीमध्ये पदवी झालेलं आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना संधी आहे. M P S C मधलं पद आहे, गट ब चं पद आहे, सॅलरी स्ट्रक्चर पण चांगलं आहे आणि या एक्झामसाठी तुम्ही जर प्रिपरेशन करणार असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला प्रोसेस म्हणजे बॅच पण अवेलेबल आहे. ही पद पूर्व परीक्षेची तयारी करताना ह्या हा पॅटर्न आहे पूर्व परीक्षेचा. चारशे मार्कांची परीक्षा तुमची बघा, पेपर वन पाचशे चौदा संकेतांक, पेपर टू पाचशे पंधरा संकेतांक, गुण दोनशे दोनशे मार्कांना आहे. पदवीपर्यंत अभ्यासक्रम आहे. आणि दुसरा जो पेपर आहे ना हा काय तुम्हाला हा क्वालिफाईंग नेचरचा थर्टी थ्री पर्सेंट पडले पाहिजे. यामध्ये घटक एक ते पाच हा पदवी दर्जा आहे, घटक क्रमांक सहा दहावी स्तर आहे, घटक क्रमांक सात हा दहावी बारावीचा स्तर आहे. मराठी इंग्लिश माध्यमामध्ये क्वेश्चन पेपर दोन तासाचे क्वेश्चन पेपर आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे आणि निगेटिव्ह मार्किंग याला वन थर्ड असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तयारी करत असाल आणि ह्या विषयांचा अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश मीडियमच्या दोन्ही पूर्वपरीक्षेच्या बॅचेस अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही ह्या बॅचेस जॉईन करू शकता. त्यांची फी पण तुम्हाला सांगितली चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मराठी मीडियमची आहे, इंग्लिश मीडियमला सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. ही बॅच घेण्यासाठी फक्त तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा, डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर खालचा नंबर, त्या नंबरला कॉल करा. सो कृषी विभागातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना संधी आहे, नक्कीच अभ्यासाला लागा. या संदर्भात तुम्हाला अजून मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवायचं आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.